निवडणुकीची रणधुमाळी, मतांचा महासंग्राम या मालिकेत आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी तालुका युवक अध्यक्ष डॉ.प्रशांत पाटील. आज आपण पाटील डॉक्टरांशी चर्चा करू. होऊ घातलेल्या निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कशा पद्धतीने नियोजन करीत आहे, आपण कसे सांगाल या निवडणुकीबाबत?
नमस्कार. अ, नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय की बरीचशी इच्छुकांची गर्दी पण वाढलेली आहे आणि आमच्याकडे सुद्धा इच्छुकांची गर्दी भरपूर आहे. परंतु समोरचा जो पक्ष आहे, चाळीस वर्ष सत्तेतले व्यक्ती आहे, जे चाळीस वर्षापासून आमदार आहेत, राजकारणामध्ये त्यांचा हातखंडा आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही फक्त एवढं आहे की आमच्या उमेदवारांची नावं किंवा इच्छुकांची नावं आम्ही उघड करत नाही आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे की जो येईल त्याला घ्या. त्यामुळे आम्ही थोडा सावध पवित्रा घेतोय. परंतु महाविकास आघाडी म्हणून आम्ही महानगर आप-, जामनेर नगरपंचायतीला अतिशय सक्षमपणे आणि अतिशय चुरशीच्या लढाई होईल आणि चांगल्या प्रकारे आमच्या जागा निवडून येतील अशा प्रकारची आमची यंत्रणा आहे आणि विचारही आहे.
एक प्रश्न असा आहे की गेल्या आठ वर्षापासून जामनेर तालुक्यात म्हणा किंवा शहरात म्हणा महाविकास आघाडी विस्कुट विस्कटलेली दिसत आहे. एक संघपणा नाही तुमच्यामध्ये, प्रत्येक निवडणुकीत हा दिसून येतो.
हम्म.
तर या निवडणुकीत तसं आहे का काही?
नाही नाही, एक तर कसं आहे की एकसंघपणा दिसत नाहीये ह्याच्या मागचे पैलू खूप वेगळे आहे. आज राजकीय पक्षामध्ये काम करत असताना, एका पार्टीमध्ये काम करत असताना, कार्यकर्ता म्हणून काम करत असताना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आज या ठिकाणी जे नेते किंवा जो पक्ष आहे हा आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचा जर आपण विचार केला तर एक सक्षम पक्ष आहे. त्या ठिकाणचे जे आमदार आहे ते बॅनरपासून तर, अ, सगळा, अ, फॉर्म भरण्यापर्यंतचा खर्च सगळं ते करत असतात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं जर बघायला गेलं तर प्रत्येक बॅनरपासून तर निवडणुकीचा फॉर्म भरण्यापर्यंतचा प्रत्येक खर्च जो आहे तो स्वतः तो, अ, कार्यकर्ता करत असतो. आणि त्यामुळे आपल्याला असं दिसतं की, अ, राष्ट्रवादीची लोकं जी आहे ही काप, काम करून आपला व्यवसाय करून राजकारण करत असतात, कारण ते विचारावर चालणारी लोकं आहे.
बरं.
या ठिकाणी विचार नाही आहे. भाऊंच्या नावाखाली आपण निवडून यायचं, ठेकेदारी करायची किंवा काहीतरी एक सयाजीराव बनायचं, हा त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक आहे. काम करून आम्ही राजकारण करतो किंवा समाजकारण करतो, त्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की बाबा विस्कळीतपणा दिसतोय किंवा कार्यकर्ते दिसत नाही, परंतु प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही आहे. दोन हजार चोवीसच्या वेळेला आपण बघितलं असेल, असंच वाटलं होतं की समोर तर काहीच नाही आहे, परंतु समोर भारतीय जनता पार्टीचे नेते भाषणांमधून सांगायचे की समोर तर अंधार दिसतोय, परंतु जामनेर तालुक्याच्या जनतेने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लख प्रकाश दाखवून दिला.
आमच्या पक्षाचे दिग्गज नेते सोडून गेल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने फेब्रुवारी महिन्यामध्ये विजयाची गुढी उभारली होती अनिल भाऊ बोहरा यांच्या शाळेमध्ये, आणि तेव्हापासून नुसतं कार्यकर्त्यांच्या जोरावर तालुका पिंजून काढून तालुक्याभरापर्यंत तालुक्यातल्या लोकांच्या समस्या मांडून आम्ही लख प्रकाश दाखवला. त्यामुळे त्यांनी ल-, विधानसभेच्या वेळेला, अ, अ, एक अंधारामध्ये ते स्वतः राहिले प्रकाशाची भाषा करून, परंतु आम्ही अंधारात राहून प्रकाश या तालुक्याला दाखवला. त्यामुळे अशी कुठलीही परिस्थिती नाही,
आता भारतीय जनता पक्षाची पॉलिसी अशी आहे, विरोधी पक्षाला आपलेसे करून घ्यायचा, त्याचा तुमच्यावर काय परिणाम होतोय?
अजिबात नाही, कुठलाच परिणाम होत नाही.
नाही.
भारतीय जनता पार्टीने एक पोल्ट्री फार्म ओपन केलेला आहे आणि त्या पोल्ट्री फार्मसाठी काही लोकं सोडलेली आहेत. त्यांचं एकच काम आहे, भाऊ आम्ही इतकी लोकं आणली, तेवढी लोकं आणली. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पोल्ट्री फार्मचे जे कोण मॅनेजर असतील ते त्या आणलेल्या कोंबड्याचं वजन करतात, त्यानुसार त्याची किंमत ठरवतात आणि त्या कोंबड्याला बाजूला खुराड्यामध्ये टाकून देतात. आणि इकडं आपल्याला असं वाटतं की यार तिकडे गेल्यावरती एकदम शांत झाले. शांत नाही, किंमत मोजलेली आहे, हा फरक आहे, किंमत मोजलेली आहे.
बरं.
आणि त्यामुळे आमच्यावर त्याचा कुठलाही फरक नाही. जो कार्यकर्ता पक्षाला सोडून जातो तो जनतेच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी किंवा पक्षाच्या हितासाठी पक्षांतर करत नाहीये. जेही लोक गेलेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी तिकडे गेले आणि त्यामुळे जनतेने त्यांच्या विरुद्ध मतं दाखवून दिली की जी लोकं गेली, ज्यांना असं वाटत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आम्ही म्हणजे पक्ष, असं झालं नाही.
तसं नाही.
जनतेने मतं भरभरून मतं दिली.
मग
त्यामुळे कितीही लोकं गेले तरी आम्हाला त्याचा कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही. आणि स्वतः आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंय की जी लोकं आपल्याला उपद्रव करतात तो उपद्रव कमी करा, त्यांना आपल्याकडे आणून बसवा फक्त, हे त्यांनी सांगितलंय.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला काही अडचण नाही. आणि आमचा पक्ष शरदचंद्र पवार पक्षा साहेबांचा जो पक्ष आहे, पवार साहेब हे चालतं बोलतं फिरतं व्यासपीठ आहे. चालता बोलता कार्यकर्ता घडवणारं ते एक व्यासपीठ आहे.
अच्छा.
तुम्ही लाखो नेले, करोडो तयार होतील.
बरं.
जामनेरचं हे चित्र आम्ही दाखवून दिलंय. त्यामुळे कुठली यस अशी कुठलीही चिंता नाही.
विधानसभेतही आपल्याला दिसून आलं.
कोणीही गेलं, दिग्गज लोक जरी निघून गेले तरी हा पक्ष कायम चालू राहील.
बरं. आता निवडणुकीत तुमच्या पक्षाकडून काही मुद्दे तुम्ही उपस्थित करणार का? जसं समोरची सत्ताधारी पक्ष आहे ते विकासाचा मुद्दा घेऊन आले आहेत, त्यांनी गेल्या आठ वर्षात भरपूर विकास केला असा त्यांचा दावा आहे, तुम्ही काय मुद्दे घेणार?
हम्म. बघा, विकासाची व्याख्या त्यांच्या दृष्टिकोनातून वेगळी आहे. माझं जनतेला आव्हान आहे की आज त्यांची पार्टी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे म्हणून आर्थिक सक्षम लोकांनाच निवडून द्यायचं का आपण?
या तालुक्याचा इतिहास आहे की आर्थिक सक्षम व्यक्तीच्या विरुद्ध आर्थिक दुर्बल व्यक्ती म्हणून महाजन साहेबांचा उदय या तालुक्याच्या राजकारणात झालेला आहे. तालुक्यातील जनतेने, शहराच्या जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवावी की केवळ एखादा पक्ष आर्थिक सक्षम आहे, त्या उमेदवाराचा खर्च एखादे आमदार मंत्री साहेब करणार आहेत म्हणून आपण वोट त्यांना देऊन टाकायचं का? मग आपली कामं कोण करणार नंतर? तर आर्थिक दुर्बल व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तीच्या व्यथा माहिती असतात की त्याच्या अडचणी डे टू डे लाईफमध्ये जामनेर शहरामध्ये वागताना, काम करताना काय अडचणी आहे हा त्या व्यक्तीला माहिती असतात. तर त्या व्यक्तीला त्या जनतेने निवडून द्यायला पाहिजे असं मला हे वाटतंय. आणि त्यांची विकासाची व्याख्या म्हणजे जे आहे, आता विकास काय, जामनेर शहराला फक्त सोनबर्डी डेव्हलप झाली, डिव्हायडर टाकले, बी ओ टी कॉम्प्लेक्स झाले. तर बी ओ टी कॉम्प्लेक्स कसं झाले, काय झाले तो इथला विषय नाही, परंतु याला विकास नाही म्हणत. विकास म्हणजे काय, तर तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून भरमसाठप्रमाणे लोकांकडून घरपट्टी वसूल करता, पाणीपट्टी वसूल करता. ती जर पावती आपण बघितली तर त्यामध्ये वृक्ष कर असेल, त्यामध्ये हॉस्पिटलचा कर घेतला जातो, त्यामध्ये शिक्षणाचा कर घेतला जातो, परंतु हे सगळे कर घेतले जातात, परंतु नगरपालिकेचं या ठिकाणी अद्ययावत कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटल नाही, या ठिकाणी नगरपालिकेची शाळा नाही, या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून कुठला रोजगाराचं साधन उपलब्ध नाही. जामनेरच्या चौकामध्ये बघितलं तर अतिक्रमण धारकांचा मुद्दा मला वाटतं आदरणीय मंत्री साहेबांचा दोन हजार नऊ पासूनचा मुद्दा आहे की आम्ही अतिक्रमण धारकांना या ठिकाणी गाळे देऊ. त्या ठिकाणी करोडोची दुकानं उभे राहिले, परंतु आजही अतिक्रमणधारक हा रस्त्यावरच आणि त्याच गाड्यांवर तो फळं विकतोय, त्यांच्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही. म्हणजे केवळ तोंडाच्या वाफा सोडणे म्हणजे विकास नाहीये. आणि आमची विकासाची व्याख्या वेगळी आहे की ती ज्या वेळेला आमचे पहिले नगराध्यक्ष या ठिकाणी राजूभाऊ बोहरा म्हणून निवडून आले होते, तर त्यांनी विकास काय असतो, पाण्याची पहिली पाईपलाईन ही भाऊंमुळे चाललेली आहे, राजू भाऊ राजू काकांमुळे चाललेली आहे. तर विकासाची व्याख्या आमची दृष्टिकोनातून वेगळी आहे. ती म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना चांगलं आरोग्य असेल, चांगलं शिक्षण असेल, रोजगाराची व्यवस्था असेल. जामनेर शहरामध्ये नाक्या नाक्यावर ज्या ठिकाणी भुसावळ रोड असेल किंवा इतर मेन नाक्यांवर दारूचे फुगे विकले जातात, हे कुठेतरी बंद करणे. जामनेर शहरातील तरुणांना आज या ठिकाणी कुठल्या तरी पद्धतीने आपल्याला दिशा दाखवणे गरजेचं आहे. या ठिकाणी आता दिशाहीन तरुण पिढी केलेली आहे. तर आमचा विकास आणि त्यांच्या विकासामध्ये फरक आहे आणि हेच विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेसमोर जाणार आहे.
आता तशी मोठी ज्वलंत समस्या बेरोजगारीची आहे.
हम्म.
बेरोजगारीवर कोणताही राजकीय पक्ष बोलायला तयार नाही, काही कृती करायला तयार नाही. तुमची भूमिका काय असेल?
बेरोजगारीचा विषय तर हा खूप मोठा मोठा विषय झालेला आहे. सर्वात प्रथम तर एक बघा की बेरोजगारीचे दुष्परिणाम जामनेर शहरामध्ये काय दिसत आहेत. आता मी या ठिकाणी विषय लांबवत नाही, परंतु ऐन दिवाळीच्या दिवशी वाकी रोड सारख्या सुज्ञ वस्तीमध्ये एका छोट्याशा कारणावरून एका ज्येष्ठ नागरिकाला जर मारझोड होते तर बेरोजगारीमुळे ह्या लोका ह्या मुलांना पोसलं जात आहे, शॉर्ट टर्म पैसा त्यांना दाखवला जातोय, ते हे विसरून चालले की यावर आपलं कुटुंब मोठं होऊ शकत नाही. ज्या प्रकारचं एक आपण म्हणतो की बाल्यावस्था, कौमारावस्था, प्रौढावस्था, तशी एक आत्महत्याग्रस्त अवस्था वयाच्या एका टप्प्यावर आलेली आहे. आज जामनेर तालुक्यातून दर महिन्याला तीन ते चार तरुण मुलांची आत्महत्या होते. आता दुसरा महत्त्वाचा विषय की बेरोजगारीचा तुम्ही सांगितला. चाळीस वर्ष झाले या ठिकाणी भाऊ या ठिकाणी आमदार आहेत, सत्तेत आहे. या सत्तेचा वापर करून त्यांनी राजकारणाच्या माध्यमातून या जामनेर तालुक्यामध्ये मका आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पिकतो, त्या मक्यापासून शंभर प्रकारचे प्रॉडक्ट तयार होता. एखादा कारखाना त्यांनी या ठिकाणी आणायचा होता. आज आपण बघितलं तर जामनेर तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय करणारी लोकं भरपूर आहे आणि या दुधावर आधारित एखादा दूध संघ आपल्या इथं आणायचा होता की ज्याच्यातून रोजगार उपलब्ध होईल. अशी भरपूर गोष्टी आहेत की ज्यातून रोजगार उभा राहू शकत होता. कापूस आहे, कापूसाच्या आपल्या बघितलं तर जिनिंग सर्व सर्व पद्धतीने बंद आहे. आपली जामनेरची मार्केट कमिटी शहरामध्ये अस्तित्वात आहे. या मार्केट कमिटीच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा शहरातल्या मुलांना त्या ठिकाणी रोजगार उभा करू शकत होते. मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा व्यापार, शेतकरी आणि डायरेक्ट व्यापारी आणि मध्ये मार्केट कमिटी, तर या मार्केट कमिटीच्या कमिशन जे शेतकऱ्याच्या माध्यमातून घेतलं जातं त्यावर आपण शेतकऱ्याच्या मुलांना आडते म्हणून तिथं डेव्हलप करू शकत होतो. शेतक भरपूर असे विषय होते. हा हे त्यांनी करायचा विषय होता कारण ते सत्तेत आहे. आम्हाला आजपर्यंत सत्ताच मिळालेली नाही आहे.
बरोबर.
आणि आमच्याजवळ ह्या ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे, लोकांना आज भाऊंचं चाळीस वर्ष झाले इथे राज्य आहे, त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. त्यांनी लोकांना जर एकत्रित केलं, विश्वास संपादन केला मिटिंगा घेऊन, तर हे उभं राहू शकतं. परंतु त्यांनी ते करू नये असं मला वाटतं, कारण एक वेळेस आम्हाला जर ही संधी मिळाली तर आम्ही निश्चित तालुक्यातील लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी मक्यावर आधारित उद्योग असेल, कापसावर आधारित उद्योग असेल, दुधावर आधारित उद्योग असेल, हे उभे करून जामनेर तालुक्याच्या मुलांना रोजगाराची संधी देऊन त्यांच्या लग्नाचीही व्यवस्था त्या माध्यमातून आम्ही करू, कारण ती एक मोठी समस्या या बेरोजगारीची इथे आहे.
आता गेल्या काही दिवसात विरोधी पक्षाचे काही स्थानिक नेते आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्याचे काम सुरू आहे. हे सत्ताधारीकडून होणारे खच्चीकरण तर नाही ना?
शंभर टक्के तसंच आहे. मला वाटतं की विरोधकांना तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करून किंवा त्यांच्यावर खोटे खोटे नाटे आरोप दाखल करून अशा पद्धतीने प्रेशराईज करून तुम्ही त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घ्याल, मान्य आहे मला, परंतु ते बटन दाबायला जाताना एकटा जातो त्यावेळेला ते कमळाचं बटन दाबतील का, हा पहिला विषय. तुम्ही जर त्याचं वजन करून खुरड्यात टाकून दिलेलं आहे तो कशाला बाहेर फिरणार आहे?
जरी फिरला तरी त्याच्या मागे लोक जाणार नाही. तुम्ही लोकांना प्रेमाने जिंका, विरोधक जरी असला तरी त्याचं काम करून त्याला प्रेमाने जिंका. आणि चाळीस वर्षामध्ये हेच दुर्दैव झालेलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना, आताच चोवीसचंच इलेक्शन घ्या तुम्ही, आम्हाला बोगस आधार कार्डांचा वापर करायचं कधी काम पडलं नाही. आम्हाला माहिती की बोगस आधार कार्ड त्याच बजरंगपुऱ्याच्या कुठल्या गल्लीमध्ये होते, काय होतं, तयार होतं, ते सगळं माहिती आहे. तो नंतरचा भाग आहे. परंतु बोगस आधार कार्डाची आम्हाला मदत घ्यायचं काम पडलं नाही. त्याच्यानंतर पुण्या मुंबईचं मतदान आम्हाला कधी आणायचं काम पडलं नाही. ते आणलं भारतीय जनता पार्टीच्या पैशाने आणि मतं पडले आम्हाला. आम्हाला कधी खेड्यावरचं मतदान आमच्या कॉलन्यांच्या वार्डामध्ये करायचं काम पडलं नाही. त्यानंतर आम्हाला बोगस मतांचा कधी आधार घ्यायचं काम पडलं नाही. तरीसुद्धा आम्ही चुरशीची लढाई की निसटता विजय हे झाला. तर मला वाटतं की चाळीस वर्षामध्ये जर आपण काहीतरी विधायक केलं असतं तर ह्या प्रकारच्या मार्गांचा अवलंब करून आपण हे ॲक्सिडेंटल पद्धतीनेच आपण या ठिकाणी विनिंग होतोय असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे.
बरोबर,
त्यामुळे हे प्रेशराईज वगैरे करणे हे लोकांना सगळं समजतं, त्या गोष्टीचा कुठलाच इम्पॅक्ट होत नाही, उलट आम्हाला पॉझिटिव्ह त्याचा हे मिळतं.
फायदा मिळाला.
हं.
आता जामनेरचं नगराध्यक्षपद महिला राखीव सर्वसाधारण खुला गटासाठी झालं आहे.
हं, हं.
तुमच्या पक्षाकडून काही चाचपणी केली आहे का या पदासाठी?
हो, केलेली आहे आम्ही.
अच्छा
आणि आमच्याकडेही चार ते पाच महिला या ठिकाणी आहे, उच्च विद्याविभूषित आहेत.
अच्छा.
चांगल्या प्रकारची त्या महिलांनी नोकरीच्या माध्यमातून सेवासुद्धा केलेली आहे. आणि या अगोदरसुद्धा आम्ही उच्च विद्याविभूषित महिला गेल्या पंचवार्षिकला, नगरपालिकेच्या पंचवार्षिकला दिलेल्या होत्या. म्हणजे मला सांगायला आश्चर्य आनंद वाटेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसकडे उभे राहणारी जी लोकं आहे ही मॅक्झिमम उच्च शिक्षित, सुशिक्षित आणि ज्यांना सर्वसामान्यांच्या समस्या माहिती अशी लोकं आमच्याकडे आहेत.
कारण आता संघर्षाचा काळ आहे, समोरचा सत्ताधारी सर्व दृष्टीने बळ बळकट आहे.
हं. हं.
तुम्हाला टिकाव कसा करता येईल ते तुम्हाला बघावं लागेल. या दृष्टीने तुमच्या काही व्यूहरचना आहेत का?
हो, आहेत ना. बघा, त्यांच्याकडे आमच्यापेक्षा फक्त एकच गोष्ट शिल्लक आहे, ती म्हणजे फक्त पैसा. आमच्याकडे पैसा नाही आहे, परंतु या तालुक्यासाठीचं, तालुक्यातल्या तरुणांसाठीचं, तालुक्यातल्या जनतेसाठीचं जे विजन आहे ते आमच्याकडे आहे. आणि ते नेमकं त्यांच्याकडे नाही. त्यांच्याकडे फक्त पैसा आहे. पैसाच्या माध्यमातून निवडून यायचं, तेच रस्ते, त्याच गटरी, तेच बंद पडलेले कॅमेरे, तेच जर्मनीचे क्लासेस अदृश्य स्वरूपातले, तेच बंद पडलेलं तुमचं बस स्टँडचं काम, तेच मागच्या दहा वर्षापासून तिथं मल्टिप्लेक्समध्ये अदृश्य लोक ते मल्टिप्लेक्समध्ये आजही पिक्चर बघतायत. आलं का लक्षात? तर त्यांच्याकडे फक्त खोटं विजन आहे, आमच्याकडे अस्तित्वात आणण्याचं विजन आहे. त्यांच्याकडे फक्त पैसा आहे, आमच्याकडे या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला अगदी आपलं बारामतीचं स्वप्न त्यांना जे पडतं ते साक्षात उतरवण्याची ताकद आमच्याकडे आहे.
त्यांनी जे बारामतीचे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालं का तुमच्या दृष्टीने?
हम्म. कसं होईल? मुळीच नाही.
नाही.
बारामतीचं स्वप्न पूर्ण होणे एवढी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी तुम्हाला पहिली गोष्ट तर ह्या अशा विरोधकांवर काहीतरी दबाव आणून आपल्याकडे घेण्यापेक्षा लोकांच्या उपजीविकेची साधनं कशी डेव्हलप करता येतील त्यातून बारामती घडणार. त्यातून तुमचे इथे कॉलेजेस उभे राहायला पाहिजे होते, या ठिकाणी उच्च दर्जाचं एखादं हॉस्पिटल उभं राहायला पाहिजे होतं, या ठिकाणी दूध संघ उभं राहायला पाहिजे होते. बारामती सहज घडणार नाही, बारामती ही विकासातूनच घडणार आहे. उगाच फक्त वाफा सोडायच्या त्यातून बारामती उभं राहू शकत नाही. त्यामागे खूप मोठा संघर्ष लागतो आणि त्यांच्या वाटेला संघर्ष आला नाही, परंतु त्यांच्या वाटेला सत्ता चाळीस वर्षाची आली, त्यातून हे घडायला पाहिजे होतं असं मला वाटतं. बारामती फक्त स्वप्न आहे, पण आज या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून मी सांगेल की एक दिवस शंभर टक्के भाऊंचं जे बारामती जामनेर तालुक्याला बारामती करण्याचं जे स्वप्न आहे ते या जामनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचाराचा व्यक्तीच या जामनेर तालुक्याचा बारामती करेल एवढा मला विश्वास आहे.
ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न असा आहे की जामनेरचा विकास त्यांच्या दृष्टीने शंभर टक्के झाला आहे, तुम्ही म्हणता अजून विकासच्या वाटेवर आपण आहोत, नेमकं मतदारांनी काय समजायचं याच्यातून?
हं. मतदार सुज्ञ आहे. या ठिकाणी म-, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की नगरसेवकांना इथं कुठल्याही प्रकारची व्हॅल्यू नाही. नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये नगरसेवकाची जी कामं असतात, जे अधिकार असतात, ते अधिकार नगरसेवकाला इथल्या कुठल्या एक तरी नगरसेवक दाखव की तो त्याचे एक दोन सोडले की जे आजूबाजूला बसणारे असतील त्यांचे सोडले तर बाकीचे सगळे नगरसेवक सयाजीरावच आहे. गटर चोकअप झाली, आलो भाऊ, कुणीतरी वारलं किंवा काहीतरी असेल वाढदिवस, सयाजीराव आहेत सगळे.
सयाजीराव साहेब,
असं नगरसेवक म्हणून कुठलीही प्रकारची ठोस भूमिका त्यांच्याकडे नाही आहे.
धन्यवाद आपण आल्याबद्दल.
धन्यवाद.